Pahalgam हल्ल्यानंतर पूर्ण भारत आणि काश्मीर टेन्शनमध्ये असताना एक I P S अधिकारी श्रीधर पाटील पूर्ण भारताला आणि काश्मीरला एक विश्वास देण्याचं काम करत आहे. कदाचित आज श्रीधर पाटील नावाचा माणूस आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला माहीत सुद्धा नसेल. श्रीधर दौलत पाटील हे कोल्हापूरमधील शाहूवाडी तालुक्यातील कोतोळी गावचे पाटीलवाडीचे आहेत. या माणसाचा काश्मीरमध्ये एवढा दरारा आहे की तिथले मोठमोठे अधिकारी एखादं कठीण परिस्थिती किंवा काम असेल तर ही सगळी जबाबदारी या श्रीधर पाटील यांच्यावर सोपवतात. खुद्द काश्मीरची जनता सुद्धा म्हणते, पाटील साहेब येते तो फिक्र की कोई बात नाही. श्रीधर पाटील यांचे दहावीपर्यंतचे शिक्षण हे त्यांच्या गावातच झाले, पण पुढील शिक्षणासाठी ते कोल्हापूरमध्ये विवेकानंद कॉलेजमध्ये गेले होते. नंतर त्यांनी I P S ची तयारी केली व I P S झाले. I P S झाल्यानंतर त्यांची पहिली नियुक्ती ही काश्मीरमध्ये झाली. दोन हजार पंधरा मध्ये सोपूरमध्ये लाहुरी गावात हिजबुल मुजाहिदीनच्या दहशतवाद्यांना पूर्ण खात्मा करूनच त्यांनी बंदूक खाली ठेवली होती. तसेच अलीकडे दोन हजार चोवीस मध्ये काश्मीरमधील दोडा गावामध्ये जेव्हा दहशतवाद्यांनी आपल्या चार सैनिकांना गोळ्या घालून संपवलं होतं, त्यावेळी पाटील साहेबांनी आणि आर्मीनी जॉईंट ऑपरेशन करून तीन ते चार दहशतवाद्यांचा खात्मा तिथेच केला होता. दोडामध्ये ज्यावेळी दहशतवादी व श्रीधर पाटील व त्यांचे सहकारी याच्यामध्ये जी चकमक झाली होती, त्यावेळी श्रीधर पाटील व त्यांचे सहकारी यांनी दहा तास दहशतवाद्यांशी लढा दिला होता. सध्या ते जम्मूमध्ये डी I G या पदावर आहेत. त्यांचा एक प्लस पॉईंट असा आहे की काश्मीरमध्ये काम करत असताना त्यांनी पहिल्यांदा तिथल्या लोकांची मन जिंकण्याचा प्रयत्न केला, कारण सगळ्यांनाच माहिती आहे जर काश्मीरमध्ये काम करायचे असेल तर तिथल्या लोकल माणसांचं सहकार्य असणं किती महत्वाचं असतं. अशा ह्या जिगरबाज माणसाची भारत सरकारने वेळोवेळी दखल घेत त्यांनी तीन वेळा त्यांना राष्ट्रपती पदक सुद्धा बहाल केलेलं आहे. आणखीन एक महत्वाचं आणि त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायची गोष्ट मध्ये एकदा एक ब्लड डोनेशन कॅम्प होतं, त्यावेळी श्रीधर पाटील यांना उद्घाटनासाठी बोलवले होतं. त्यांनी तिथे गेल्यावर फित्त कापली, परंतु त्यांनी पहिल्यांदा स्वतः ब्लड डोनेट केलं आणि आपल्या कार्याची सुरुवात केली. मला वाटतंय असा कुठला राजकारणी नसेल ब्लड डोनेशन कॅम्पवर जाऊन उद्घाटन करून स्वतः पहिला रक्तदान करत. तसेच कोविड नाईन्टीन मध्ये सुद्धा त्यांनी we care for you नावाचं कॅम्पेन चालवलं आणि वेळोवेळी तिथल्या लोकांना त्यांनी खूप मदत केली होती. असे हे श्रीधर पाटील आपल्या महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील आहेत, परंतु आपल्या लोकांना त्याबद्दल काहीच माहीत नाहीये. अशा या जिगरबाज माणसाला खरोखरच तुम्हाला जर सलाम ठोकायचा असेल आणि ही माहिती आपल्या सहकार्यांना शेअर करा.